Kothrudvidhansabha मतदारसंघाचे भाजपा, राष्ट्रवादी, RPI महायुतीचे उमेदवार असलेल्या chandrakant patil यांच्यावर रिक्षा संघटनेचे अध्यक्ष anand tambe यांनी चारोळी केल्याचं पाहायला मिळालंय. त्यांनी सादर केलेल्या चारोळीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्याला chandrakant patil यांनी देखील मजेशीर उत्तर दिलंय. पाहूयात काय म्हणाले chandrakant patil आणि anand tambe.
सत्कार करण्याच्या आधी एक छोटीशी चारोळी तुम्हाला तुमच्यासाठी मी खास शोधून काढली. तुमच्या मनगटातील बळाने तुम्ही आभाळ जिंकले, तुमच्या शब्दांनी तुम्ही मने जागवले. उगवत्या पिढीचे आपण नायक आहात, उज्ज्वल परंपरेचे आपण पाईक आहात. तुमच्या गुणांचा गौरव, तुमच्या ज्ञानाला वंदन आणि तुमच्या सत्कार्याचा हा सत्कार आहे. हा तुम्ही इलेक्शनला उभे आहे म्हणून नाही, तुम्ही जो काही मागचे अनेक वर्षापासून आमच्यासाठी काम करताय, दुर्बल घटकासाठी, असंघटित घटकासाठी, रिक्षा चालकांसाठी, विशेष म्हणजे माझ्या रिक्षावाल्यांची फार जिव्हाळा आहे.
बंडूशेठ तांबे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार आणि परिवारातले सगळे सदस्य, बंधू आणि भगिनींनो, अगदीच 6 दिवसावर प्रचार तर 5 दिवसावर आला. म्हणजे आज 13ला बोलतो आपण, 13, 14, 15, 16, 17, 18, 18ला संध्याकाळनंतर आपल्याला हे पक्षाचं जे उपकरण आहे तेही घालता येणार नाही, बॅचही लावता येणार नाही. 19ला भेटीगाठी करता येतील, परंतु कुठल्याही पक्षाचं चिन्ह न घेता भेटीगाठी करावी लागते. आणि 20ला तर मतदान आहे. आणि त्यामुळे अतिशय वेगाने दिवसाचा सगळा रात्री 2-2 वाजेपर्यंत आपण भेटीगाठी घेतो. याचं कारण जरी तुम्ही म्हणालात तो तुमचा मनाचा मोठेपणा आहे, तेव्हा तुम्ही ऑन the way कशाला यायला पाहिजे, आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गृहीत धरता कामा नये, तर गृहीत धरण्याचा सुद्धा बऱ्याच वेळा राग येतो. आणि त्यांना राग येतो की नाही माहित नाही, पण आपल्यावर हा संस्कार पाहिजे की आपल्याला कोणी नारळ घेऊन उमेदवार म्हणून उभं राहा म्हणून सांगायला आलं नाही. आपण उभं जर राहिलोय तर एवढं आपलं काम आहे. पाणी जर मला म्हणतात की जरा लिफ्ट बंद पडली आहे, 5व्या मजल्यावर जायचं, म्हणजे हो, चालत जाऊ. आणि त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो आहे. फक्त मी माझी पद्धती अशी ठेवली आहे की मी असं म्हणतो की मला मतदान करा यासाठी मी आलो नाही. बीजेपीला मतदान करा, महायुतीला मतदान करा, मोदींना मतदान करा, कमळाला मतदान करा म्हणून मी आलेलो नाही. मी तुम्ही मतदान करा, काही करून मतदान करा हे सांगायला आलो. याचं कारण तुम्ही मतदानाला गेलात की मलाच मतदान करा. ज्या अर्थी तुम्ही इथे आलात त्या अर्थी महायुतीच्या प्रेमापोटी आलेला आहात. फक्त त्या दिवशी मतदानाला आपण जाणं, इतरांना घेऊन जाणं असं झालं की सगळी मतं अजूनही समाजामध्ये असा नतद्रष्टपणा नाही की तुमच्या रिक्षातून जायचं आणि मतदान दुसऱ्याला करायचं.
त्यामुळे विशेषतः राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत, रिक्षा युनियनचे आहेत, त्या सगळ्यांना आवाहन करेल की सगळा प्रचार करून तो दिवस फार महत्वाचा असतो की ज्या दिवशी मतदान कमी झालं. वाढीव मतदान हे नेहमी महायुतीचं सरकार आणायला कारणीभूत ठरतं, कारण तेच मतदान असतं की जे कंटाळा करतं. तर सगळ्यांना विनंती आहे, कोणी रिक्षावाल्याने आपलं नुकसान करून घेऊ नये, त्याची योजना सोशलच्या माध्यमातून लावतो. सगळ्या रिक्षा मतदानाला लावा. दिवसभर होणारा जो काही व्यवसाय आहे, कालही आम्ही बसेसचा आयतारा घोळ झाला, मोठ्या मोठ्या रिक्षावर भर दिला. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि रिक्षा हा तर माझा श्रद्धेचा विषय आहे, महिलांना रोजगार मिळवून देणं हा माझा श्रद्धेचा विषय आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये निवडणूक संपल्यानंतर एक मोठी योजना महिलांसाठी मी घोषित करतो आहे. तर सगळ्यांना नमस्कार आणि मतदान अधिकाधिक करण्यासाठी आवाहन.